कशा आहात तुम्ही? आज पण थंड वातावरण आहे. आज मी चालले माझ्या काकाच्या घरी, कारण की तो खूपच दिवस सांगत होता की तू कधी येणार कधी येणार, तो रोज फोन करायचा, त्यासाठी तो रागावलाय. मग आज आम्ही त्याला देणार आहे सरप्राईज. आता आपण जाऊया. आणि आज पण मस्त थंड वातावरण आहे. आणि वरती माझी छोटी सिस्टर मला बघेल का मग
खाली बघ.
बेडूक बेडूक असेल ना पप्पा?
नाही, चल पुढे नको मारू, चिकट आहे.
आमचा हिरो काका जो आम्हाला क्लास शिकवायचा त्याने क्लास बंद केला, पण चष्मा बिष्मा लावून आला तो. आणि गाडी साफ करताना काका आमचा किती भारी वाटतं बघा. आता पाऊस पडलेला म्हणून काकाची गाडी मी पण बरेच दिवस आंघोळ केली टाकली. अरे बघा माझी छोटी सिस्टर मला बघते ती. माझी मम्मी लाजते. आणि माझी छोटी सिस्टर, बाय बाबू. माझी छोटीशी शावी बहीण, बाय बाबू. आणि ती काकाला बघते, तिला पण आवडलंय काका गाडी साफ करताना बघा. आता मी निघाली आहे फडके गावाला, म्हणजे कृष्णा काका त्यांच्या घरी. तर बघा
हा.
बघा शाळेतली सगळी पोरांची पण शाळा सुटली, कारण खूप पाऊस पडत होता म्हणून आता त्यांची सुट्टी पण झाली. म्हणजे ते आता तर इकडे पाऊस पडल्यावर ना नदी खूप भरते, म्हणून लोक इथे खूप फिरायला येतात बघा. आणि इकडे नदीत थोडा थोडा पाणी आहे बघा तुम्ही, पण आता ते दिसणार नाही. आणि तुम्हाला डोंगरावर ढग किती भारी वाटतो बघा. बघा किती पाणी भरलंय थोडं थोडंसा. आता जास्त पाऊस पडेल ना, आता खूप दिवस पाऊस पडेल. तुम्ही बघा इथे पाऊसच नाही पडला. हरिग्रामला तर खूप पाऊस पडला, अकुर्लीला पडलाच नाही. पण पडायला पाहिजे शक्यतो ना पप्पा.
हा.
तर इकडे पण पाणी पडलेला, तर मला तर माहित नाही कुठे आलोय आम्ही, कुठे आलो. हा आम्ही आता तलोजेला आलोय, म्हणजे तलोजेला पोचू. आणि बघा तुम्ही किती भारी वाटतं. आणि इकडे थोडं थोडंसं पाऊस पडलाय असं वाटतं, कारण बघा ढग पण किती भारी वाटतात पाऊस पडला ना म्हणून.
आता मी खूप जाम कंटाळले आहे. आता मी पोचू. काकांचं गाव खूपच लांब आहे बघा. मला खूप कंटाळा आला. आता आम्ही दोन मिनिटात पोचू आणि मस्त आरामात बसू. अरे बाबा, एकदाशी पोचलो बरं मी या. आणि मी एसीत खूप जमले, कारण की खूप जोरात एसी चालत होते. आता जरासा सूर्यदेवानी गरमी देऊन थोडासा जो मी जमलेलो ना म्हणजे एसी मध्ये तो सगळं काढून टाकला. तुम्ही बघा आमचा काका कधीपासून वाट बघत होता. तर आता आपण जाऊया. हाय.
आता खाली गेला बसला तू? मी जरा मस्त उभा करू आता एसी नाही ना आपले.
तर बघा आता आम्ही काकाच्या घरी पोहोचलेलो आहे. आता आम्ही आराम करतो आणि आमचा काकाच्या गिटारचा राजा काका बघतो. वाटतं आमचा राजा काका पण लहान झालं, बॉल घेऊन गेला आणि बसला. वाव, बघा काकाने शंभूची ड्रॉइंग काढली आहे, कारण की मी शंभूची भक्त आहे ना, कारण की म्हणून त्यांनी ना पिंपळाच्या पानावर शंभूची ड्रॉइंग काढली आहे. बघा तुम्ही, त्यांनी मला एक गिफ्ट दिले, त्याच्यासाठी त्यांना खूप म्हणजे खूपच म्हणजे खूप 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 thank. बघा किती भारी बनवलाय. आणि जर ही ड्रॉइंग तुम्हाला आवडली असेल कमेंट. काकाच्या बाल्कनीत येऊन मी हवा घेते बघा, आणि खूप हवा येते. आता पाऊस पण पडेल, कारण की आता थोडं थोडंसं कालोख होत आले. आणि आम्ही दोन मिनिटात घरी जाऊ, कारण की माझी छोटीशी शावी बहीण वाट बघत असेल आणि मला खूप गार गार हवा लागते. आणि तुम्हाला बघ सुरुवात झाल्यापासून तुम्ही बघतच होता ना की डोंगर चढताना मी राम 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 करत येऊन ते ते आणि आता जाताना पण राम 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 करत जाईल, कारण की ते. तर आता आम्ही काकाला बाय करून आता आम्ही घरी जातो.
नको ना.
छोटे बेबी राहत नाही,
छोटी वगैरे मग छोटीला आणून घेऊन यायचा ना तू.
छोटीला घेऊन यायला छोटी बोलते तिकडे तुमच्या बेडवर उड्या मारत फिरेल.
हा, छोटीला घेऊन यायचं ना. आता पुढच्या वेळेस घेऊन ये. मग लवकर आहे पूर्ण दिवस.
मोठी झाली
तू मोठी झाली.
नाही बेबी.
मग मग बेबी मोठी मग तू न होशील, तू तर एवढीच राहशील. मग <laughs> तू बी मोठी होशील ना मग. का?
मला बाहेर लय भीती वाटते, मी राम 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 करत
कशाला त्याला कशाला भीती वाटतं ना? त्यांना काय होतं? एवढले एवढे पोरं त्यांना चालताना तू चालत तिथं.
धावत.
मग धावत नाही असा डोका टेकत टेकत डोक्यावर. मग मग तू चालायला घाबरतो, एवढं घाबरू नको. हम्म? काय ग बाई, एवढं घाबरून कुठे होत? तू पट्टी बांधली का ना ती? एक
गरम होते.
आता ना गरम, आता गाडीत बसून अशी पट्टी आहे ती दोन्हीकडे असते ना.
आता घरी जाऊ.
गाडीत गरम आहे. तुला इकडे हाऊस नाही आली वाटतं, मग तुला मजा नाही आली वाटतं.
मला मजा आले, मला पण राहायचं म्हणतात, पण झोपली मी तिकडे रडत असेल, मी नाही म्हणणार.
हम्म. हम्म.
आणि जर तिला आवाज आला ना माझा गाडीचा, लगेच झोपली असली ना डायरेक्ट उठते.
हम्म. हो, मग तिला तर व्हिडिओ कॉल वगैरे करून दाखवायचा ना, व्हिडिओ कॉल करा.
तर आता आम्ही घरी निघल्या आणि मला खूप मोठा स्टेज भेटला गॅदरिंगसाठी. बघा, मला तर खूपच आवडला. आणि इकडे पण किती भारी वाटतं. चांदो बाबा पण आला बघा तुम्ही. आणि कावले मस्त फिरतात. आणि आता बाय काका,
तू एवढी हो फुगत पण नाही, काय नाही तशी.
ती अंग ती अंगान आहे तशीच राहील, फक्त व्हायरल व्हायरल ती
हा,
कारण की मला डोंबिलांचा रस्सा आणि वाकट्या आवडतात.
फक्त. हम्म, म्हणून ते वागतीये.
त्या डोंबिलांचं रसून.
चल आता.
हे बघ, हे बघ, कोण आहे? कोण आहे? आई ग, आई ग. उ, पु, पु, आ, हा, हा, आ, उ. दा, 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 दा. उ. उ. ई. कोण आहे? पाहू मागं ये, मागं जा, मागं जा. आ, मागं गेला बाबू. मागं जा, जा मागं, मागं जाऊन दाखव पप्पाला. दाखव. हा. बू. मागं जा बाबू. ए. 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 आ, मागं जाते, मागं जाते, मागं जा. आता पुढे पुढे आलीस, मागं जा. आ, मागं गेला बाबू. आ, मागं गेला.
जा जा जा. घाबरलं घाबरलं. मस्ती करते, मस्ती करते, मस्ती करते, मार मार, मस्ती करते, मस्ती करते. घाबरलं घाबरलं. घाबरलं. Sorry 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 sorry. हे बघ, पु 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 पु. आय्या, मागं चालला. डोकं फुटे, डोकं फुटे, डोकं फुटे, डोकं फुटे. हावय हावय. आय्या, मागं कशाला चालला? पुढे रे. अय्यो बाबू, तुझे हावय. घाबरले घाबरले घाबरले. नको मागं जाऊ. अरे हावय तुझी. घाबरले घाबरले. य य य बाबू बाबू. ये पुढे मागे जा माग. आले जास्ती खुशी झाली. आ माग चाललं बाबू. हो बाबा, ए मम्मी मम्मी, कुठं चाललं, कुठं चाललं, ओ कुठं चाललं? पु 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 पु. उभी राहा. मार मार. आ! आ, ये बघ, आ, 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 आ. ये बघ, नमस्कार बघ, नमस्कार बघ. डिंक चिका डिंक चिका डिंक चिका डिंक चिका. हा. हम्म. दात काढतेस का दीदीचे? आ? दात काढतेस? हो ना ना ना. ओ ओ लागलं लागलं. कलर लागते. कलर.
हो,